महाकवी कालिदास एक भारतीय साहित्य रचनाकार, ज्यांचं नाव फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात अजरामर झालं आहे. जगातील सर्वात श्रेष्ठ कवी, लेखक, नाटककार म्हणून ज्यांच्या नावाचा उच्चार केला जातो, शेक्सपियरपेक्षाही उच्च स्थानी ज्यांना मानलं जातं, अशा महान महाकवी कालिदासांची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मनीष काविनकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. एका मूर्ख माणसाचा विद्वान कवी कसा झाला हे आज आपण जाणून घेणार आहोत. कालिदासांच्या जन्माविषयी लेखी ठोस असे पुरावे आपल्याकडे नाहीत, परंतु संशोधकांनी त्यांच्या लिखाणावरून असा अंदाज बांधला आहे की त्यांचा जन्म कदाचित चौथ्या किंवा पाचव्या शतकाच्या दरम्यानचा असावा. तेव्हा भारतावर गुप्त साम्राज्याचं राज्य होतं. अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की कालिदासांचं वास्तव्य हे हिमालयाच्या परिसरात होतं. त्यांच्या कुमारसंभव या नाटकामध्ये हिमालयाचे तपशीलवार वर्णन आपल्याला पाहायला मिळते. तसंच मेघदूत या नाटकामध्ये उज्जैनवरील प्रेम दिसून येते, तर रघुवंशम या नाटकामध्ये कलिंग साम्राज्याचे वर्णन पाहायला मिळते. संस्कृत अभ्यासक आणि काश्मीरी पंडित लक्ष्मीधर कल्ला यांनी कालिदासाचे जन्मस्थान हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकात कालिदासाच्या जन्मस्थळाबद्दल लेखकांनी केलेले संशोधन आहे. त्यांच्यानुसार कालिदासांचा जन्म काश्मीरमध्ये झाला असावा असे ते निष्कर्ष काढतात. त्यावेळी उज्जैन येथे राजा विक्रमादित्य यांचं राज्य होतं. राजाला मुलगी होती जिचं नाव होतं विद्योत्तमा. हीच विद्योत्तमा पुढे जाऊन कवी कालिदासांची पत्नी झाली. आचार्य वरारुची हे राणी विद्योत्तमाचे शिक्षक होते. विद्योत्तमा भाषा, शास्त्र, शस्त्र, कला, नृत्य अशा सर्व विषयात ती निपुण होती. कदाचित म्हणूनच तिला विद्योत्तमा हे नाव पडलं असावं. पण तिचं हेच ज्ञान तिचा अहंकार होऊन बसला होता. तिच्या स्वयंवराच्या वेळी तिने अट घातली की जो पुरुष तिला शास्त्रात हरवेल त्या विद्वानाच्या गळ्यात ती माळ घालेल. पण आलेल्या प्रत्येक वराला ती हरवून त्यांचा अपमान करत होती. त्यात बऱ्याच अन्य प्रदेशांचे राजकुमारसुद्धा होते. झालेल्या अपमानामुळे त्यांच्या राज्याशी संबंध खराब होत असल्याने राजावर राजकीय दबाव वाढत होता. पण विद्योत्तमा ऐकायला तयार नव्हती. शेवटी राजाने तिला अद्दल घडवण्याचे ठरवले आणि राज्यातील सर्व सैनिकांना कामाला लावलं आणि त्यांना सांगितलं की ह्या राज्यातील सर्वात मूर्ख माणूस माझ्यासमोर आणून उभा करा. ह्याच शोधात शिपाई फिरत असताना त्यांना एका झाडाच्या फांदीवर बसून एक पुरुष झाडाची फांदी तोडताना दिसला. तो अशा दिशेला बसून फांदी तोडत होता की फांदी तुटली तर त्या फांदीसोबत हा पण खाली पडेल.
त्याला शिपायांनी समजवण्याचा प्रयत्न केला, पण तरीही त्यांना मूर्खात काढून तो तरुण फांदी तोडत राहिला. शिपायांना कळून चुकलं की आपल्या राज्यात ह्याच्या इतका मूर्ख माणूस सापडणार नाही. त्यांनी त्या पुरुषाला राजासमोर उभं केलं. राजाने आपल्या कन्येबरोबर विवाह करण्यासाठी त्याला तयार केले. ठरलेल्या अटीनुसार राजकन्येने त्याच्याशी शास्त्रावर वादविवाद केला आणि यात राणीचा पराभव झाला. कारण एका मूर्ख व्यक्तीसमोर एका विद्वान व्यक्तीचा निकाल काय लागणार? पण राणी विद्योत्तमा खुश होती. तिला वाटलं की आपला विवाह जगातील सर्वात विद्वान व्यक्तीशी होत आहे. विवाहानंतर राणी विद्योत्तमाला समजलं की आपला विवाह एका मूर्ख व्यक्तीसोबत झालाय आणि आपल्याला अद्दल घडावी म्हणून आपल्या वडिलांनी हा कट रचला होता. ती त्या पुरुषाचा खूप अपमान करते, त्याला सतत घालून पाडून बोलवते आणि राजवाड्याच्या बाहेर हाकलून देते. त्यालाही आपल्या पत्नीकडून झालेला अपमान सहन होत नाही आणि तो दूर जंगलात निघून जातो. जंगलात एका कालीमातेच्या मंदिरात तो राहतो. तिथेच तिची उपासना करायला लागतो. तिच्या भक्तीत तो इतका तल्लीन होऊन जातो की एका मूर्ख पुरुषाचा विद्वान महाकवी Kalidas कधी होऊन जातो हे त्याचं त्यालाच कळत नाही. तो राजवाड्यात परततो. त्याचं वागणं बोलणं पाहून त्याची बायको म्हणजेच राणी विद्योत्तमा चकित होते. तिलाही आपल्या नवऱ्याच्या विद्वानतेची खात्री पडते आणि अशा पद्धतीने जगाला मिळतो एक महान विद्वान महाकवी, लेखक, नाटककार Kalidas. ऋतुसंहार, कुमार संभवम, रघुवंशम, मेघदूतम ही महाकाव्य, तर मलाविकाग्निमित्र, विक्रमोर्वशीय, अभिज्ञान शाकुंतलम ही नाटकं वजा महाकाव्य यांमुळेच Kalidas आंना महाकवी ही पदवी मिळून ते जगभरात अजरामर झाले. ऋतुसंहार. निसर्गाने छान ऋतुचक्र सुरू केलंय. एकामागे एक ऋतू येत राहतात. प्रेमात पडलेला तरुण ह्या ऋतूंच्या प्रेमात पडल्याविना राहत नाही. निसर्गाने निर्माण केलेल्या ऋतुचक्राच्या प्रेमावर हे काव्य आहे. कुमार संभवम हे काव्य Kalidas आंनी शिवाला वाहिले आहे. जगाच्या जन्मदात्याच्या प्रेमाबद्दल वर्णन करण्याचे Kalidas आंनी यात धाडस केले आहे. काव्यात शिव आणि पार्वती यांच्या प्रेमाचे शृंगारिक वर्णन केले आहे. रघुवंशम. रघुवंशम या काव्यात रघु, अजा, दशरथ, राम आणि सीता यांच्या आदर्शवादाचे वर्णन आहे. या काव्याच्या सुरुवातीलाच Kalidas रामायण लिहिणाऱ्या वाल्मिकींचे आभार मानतात. मेघदूतम.
रामगिरीतील शापित यक्षाची पत्नी अलका ही विरहाने व्याकुळ झालेली आहे. तेव्हा हा यक्ष आषाढातील मेघालाच पत्नीला प्रेम संदेश पाठवण्यासाठी दूत बनवितो. स्त्रीच्या उत्कट प्रेमावर जिवंत राहणाऱ्या मानवाची ही कथा मेघदूतममध्ये विस्तारितरित्या मांडली आहे. आषाढ महिन्याचा पहिला दिवस हा महाकवी कालिदासांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. आज 6 जुलै 2024 मधील आषाढ महिन्यातील पहिला दिवस, म्हणूनच आजची ही माहिती महाकवी कालिदासांबद्दल होती. ही माहिती कशी वाटली हे सांगायला विसरू नका. आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत कुठेही जाऊ नका, काहीतरी वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.